DJ Suraj, Suraj,
नमस्कार, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची breaking news. Kolhapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 व परिसरात सध्या एक नाव चर्चेत आहे, ते नाव म्हणजे अभिजित खतकर. नवरात्रीच्या निमित्ताने दिलदार तरुण मंडळ आपटेनगर यांनी आई नारायणी अंबाबाई महालक्ष्मी यांच्या महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या धार्मिक व सामाजिक सोहळ्यात विशेष उपस्थिती होती शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे उत्सुक उमेदवार अभिजित खतकर यांची. या कार्यक्रमात अभिजित खतकर यांच्या स्वागतासाठी तरुण कार्यकर्ते, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्साहाने गर्दी केली. मंडळातील कार्यकर्त्यांनी अभिजित खतकर यांना ज्या प्रेमाने आणि आदराने त्यांचे स्वागत केले, त्यातून त्यांना मिळणारा जनाधार स्पष्ट दिसून आला. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सारंगधर देशमुख आणि सत्यजित नाना व इतर शिंदे शिवसेना सर्व गटाचे नेते यांच्या आशीर्वादाने व अभिजित खतकर यांच्या सामाजिक कार्याने यांची राजकीय वाटचाल अधिकच गती घेत आहे. स्थानिक म्हणतात, खतकर म्हणजे काम करणारा माणूस. गेल्या 10 ते 15 वर्षापासून अभिजित खतकर यांनी समाजसेवेच्या क्षेत्रात स्वतःला झोकून दिलं आहे. प्रभागातील नवे शहरातील पाणी, स्वच्छता, वीज पुरवठा आणि नागरिकांच्या दैनंदिन समस्यावर त्यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्यांची लोकांशी नाळ घट्ट जुळलेली आहे आणि हीच नाळ आज त्यांच्या जनाधाराचं बळ बनली आहे.
आपटे नगरात झालेल्या या नवरात्र उत्सवात दिलदार तरुण मंडळाने अभिजित खतकर यांना दिलेला प्रथम दर्शनी पाठिंबा ही एक मोठी राजकीय खूण आहे. स्थानिक नागरिक म्हणतात, जो समाजाशी जोडतो तोच खरा नेता बनतो. आज अभिजित खतकर यांच्या कामाची चर्चा प्रत्येक गल्लीबोळात आहे आणि Kolhapur महापालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीत त्यांचं पारडं दिवसेंदिवस जड होत चाललं आहे. आई नारायणीचे आशीर्वाद, दिलदार तरुण मंडळ व तसेच इतर तरुण मंडळांच्या आणि जनतेच्या पाठिंबा आणि प्रेम या गोष्टी आणि या गोष्टीचा संगम म्हणजे अभिजित खतकर यांचा नवा राजकीय अध्याय. LokmanyaNewsdigitalmedia Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीचा ground report पाहत रहा फक्त LokmanyaNewsdigitalmedia चॅनलवर. धन्यवाद.